Bombay किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत चपातीचा चूर्मा. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे चपाती, 2 कांदे चिरलेले, कोथिंबीर, मूठभर शेंगदाणे, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, थोडंसं हिंग, थोडी हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे आणि 2 पळ्या तेल घेतलं आहे. सर्वप्रथम आपण चपाती ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. यासाठी मी इथे 5 चपात्या घेतल्या आहे आणि ह्या 5ही चपात्या मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बघा, अशा प्रकारे इतकं बारीक करायचं, जास्त भुगा नाही करायचा, अशाच प्रकारे करायची. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान कडक तापून घेणे. तेल तापल्यानंतर त्यात आपण सर्वप्रथम आता शेंगदाणे टाकूयात. शेंगदाणे छान खमंग होईपर्यंत आपण परतून घेऊयात. कधी पण शेंगदाणे हे अगोदर परतून घेणे म्हणजे त्याची चव पण छान लागते आणि ज्यावेळेस आपण चुरमा खातो त्यावेळेस ती जी टेस्ट असते ती खूपच सुंदर लागते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, हे शेंगदाणे छान खमंग असे आपण परतून घेतले. त्यानंतर ते चुरम्यात काढून घेतले. मग आपण आता मोहरी टाकूयात. मोहरी छान फ्राय झाल्यानंतरून त्यामध्ये आपण जिरं टाकूयात. जिरं पण छान फ्राय करायचं. त्यानंतर त्यामध्ये आता आपण कांदा टाकणार आहोत. 2 कांदे टाकले आहेत यात. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणे. कोथिंबीर पण टाकली आहे बघा. हे सर्व छान थोडं लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊयात. छान परतलंय बघा. आता आपण त्यामध्ये टाकूयात जे मसाले आपण घेतले आहेत ते मसाले आपण आता यात टाकणार आहोत. बघा, छान असा कांदा परतल्यानंतरच मसाले टाकायचे. मसाले टाकून घेतले आहे आणि त्यातच मीठ पण टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकत्र छान फ्राय करून घेऊया. हे छान फ्राय झाल्यानंतरून मग आपण त्यामध्ये जी बारीक चपाती केली आहे ती टाकूयात. हे मिश्रण सुंदर फ्राय झाले. त्यानंतर आता आपण टाकूयात बारीक केलेली चपाती आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर पण त्यात टाकून घेऊयात. हे मिश्रण सुंदर सर्व एकत्र परतून घ्यायचं. हे जोपर्यंत एकत्र होत नाही तोपर्यंत छान फुल गॅसवर फ्राय करून घेणे.
हे छान एकत्र परतून झाल्यानंतर 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं. हे बघा आता किती सुंदर एकत्र झाले बघा. छान असंच परतून झाल्यानंतरून 2-3 मिनटं ठेवणे आणि बघा खाण्यासाठी रेडी आहे आपला चूरमा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.